वड्या आपल्या तयार झाल्या आहेत. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी करते बेसनाची वडी. बेसनाची वडी करते, पण त्यात नारळ आणि आंबा घालणार आहे. आंब्याचा सीझन आहे सध्या, छान आंबे आहेत बाजारात सध्या. मग जास्त पाऊस पडला की आंब आपण आंबे इतके खात नाही, तर म्हटलं चला आज आंब्याची वडी बनवूया, पण मी बेसन घालणार आहे त्यात. हे बघा, हे एक कप सपाट कप घेतला आहे, बेसन घेतलं आहे. साखर अगदी कमी वापरणार आहे मी, शंभर ग्रॅम साखर आहे. हा बघा, हा आंबा दाखवते. मोठ्या आकाराचा एक आंबा घेतला आहे चांगला. आंबे खूप गोड आहेत हे, म्हणून मग साखरेचं प्रमाण थोडं कमी घेणार आहे मी. आंबा किती गोड आहे त्यावर पण साखरेचं प्रमाण घ्यावं लागतं, पण हे आंबे खूप गोड आहेत. हापूस आंबा आहे बघा मोठ्या आकाराचा. ह्याचा मी रस काढून घेते आणि मग वडी करायला घेते. बेसन भाजून घेऊन आधी ह्याचा रस काढून घेते मी ह्या आंब्याचा. इकडं बारीक गॅसवर कढई तापायला ठेवली, तोपर्यंत आंब्याचा रस करून घेते मी. हे बघा, रस करून घेतला आंब्याचा. एका आंब्याचा बघा छान मस्त रस निघालाय चांगला आणि खूप गोड आहे आंबा. आता मी हे बेसन तुपावर भाजायला घेते. बेसन मस्त भाजून घेते चांगलं. हे बघा, चांगलं बेसन भाजून घेतलं बारीक गॅसवर. आता मी एक एक करून त्यात हे घालते, रस घालते आधी, मग साखर घालते. तर हा रस बघूया किती येतो, ह्या कपाने मोजते मी. हे बघा, हा रस घालते, साखर घालते, त्यात ओला नारळ घालणार आहे मी. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मी यात हा बघा, हा एक अर्धी वाटी नारळ आहे आपला, एक अख्खा नारळ असतो ना त्याची, म्हणजे एक कवच असं अर्धी वाटी नारळ खोवून घातला आहे मी ह्यात. ह्यात तुम्हाला मिल्क पावडर घालायची असली तर घालू शकता किंवा दुधाची साय घालू शकता. माझ्याकडे क्रीम आहे तर ती थोडीशी क्रीम घालणार आहे मी, दाखवते तुम्हाला. आधी हे चांगलं परतून घेते, नाही तर मग ते खाली लागायची भीती वाटते. उरलेली साखर पण घातली त्यात. क्रीम घेते आता. हे बघ, हे माझ्याकडे अमूलची क्रीम आहे, ती घालते मी. तुम्ही घरातली साय घातली तरी चालते. हे घालते मी. मस्त चांगलं एकजीव करून घेते. तुम्हाला ह्यात काय ड्रायफ्रूट वगैरे घालायचे असले तर घालू शकता, मी काय घालणार नाही आहे त्यात. चांगलं एकजीव झालं आहे. आता मी एका ताटाला तूप लावून घेते. परत थोडं एक दोन तीन मिनटं हलवावं लागेल चांगलं. तूप लावून घेतलं ताटाला. हे बघ, हे असं मी हे ताटावर लावून घेतलं. आता हे चांगलं गार होऊ द्यायचं, नंतर मग वड्या पाडते मी. थोडंसं उरलं आहे ते दुसऱ्या छोट्या डिशमध्ये घालून घेते. पूर्ण गार झाल्यावर दाखवते तुम्हाला.
दुसऱ्या डिशमध्ये करते. यात आपण रंग वगैरे काही घातला नाही तरी छान रंग आलाय बघा. ते चांगले एक तासभर तरी मस्त गार होऊ द्यायचे, नंतर वड्या कापायच्या, नंतर दाखवते तुम्हाला. बराच वेळ झाला बघा, एक दीड तास झाला, गार होऊ दिली वडी. आता कापून बघते मी. आपल्याला जसे शंकरपाळ्याच्या आकाराच्या कापायच्या आहेत किंवा चौकोनी कापायच्या तशा कापू शकतो आपण. सुरीने काढून बघते. हे कडेचं बाजूचं एक मस्त अशा आपल्या आंब्याच्या वड्या तयार झाल्या. काढून घेते अशा सगळ्या. हे बघा, ह्या अशा आपल्या आंबा बेसनाच्या वड्या तयार झाल्या. मस्त अशा आंब्याचा सीझन आहे म्हणून आंबा घातलाय, ओलं नारळ घातले. कशा वाटल्या कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.